pm kisan आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे एकत्र येणार, जाणून घ्या तारीख. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. pm kisan योजना आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच मिळणार आहे. अनेक महिन्यांपासून वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांना आता पैसे मिळणार आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून हा निर्णय घेतला आहे. पेरणी हंगाम सुरू असल्यामुळे हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या योजनेंतर्गत शेतकऱ्यांना एकूण 4000 रुपये मिळतील. pm किसान योजनेतून 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेतून 2000 रुपये असे पैसे थेट बँक खात्यात जमा केले जातील. हा हप्ता दोन टप्प्यांत दिला जाईल. पहिल्या टप्प्यात 18 जिल्ह्यांना पैसे मिळतील, जसे नांदेड, संभाजीनगर, जालना, लातूर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर. या जिल्ह्यांना दुपारी 3 वाजेपर्यंत पैसे मिळतील. उर्वरित जिल्ह्यांना पुढच्या 4 ते 5 दिवसांत पैसे मिळतील. शेतकऱ्यांना SMS वरून माहिती दिली जाईल. सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत. काही अटी आहेत. eKYC आणि आधार लिंक करणे बंधनकारक आहे. जर कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत असतील किंवा वार्षिक उत्पन्न 5 लाखांपेक्षा जास्त असेल किंवा 10 एकरांपेक्षा जास्त जमीन असेल तर पैसे मिळणार नाहीत. हप्ता फक्त निवडक बँकांमध्ये जमा होईल. यात State Bank, Bank of Maharashtra, Punjab National Bank, HDFC, ICICI, Canara Bank, Union Bank, Bank of India, Bank of Baroda आणि पोस्ट ऑफिस बँक यांचा समावेश आहे. खाते या बँकांमध्ये असणे आवश्यक आहे. या योजनांचा उद्देश शेतकऱ्यांना पेरणी हंगामात खते, बियाणे आणि औषधांसाठी मदत करणे आहे. शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळावी म्हणून सरकारने हा निर्णय घेतला आहे. गेल्या 4 महिन्यांपासून शेतकरी हप्त्याची वाट पाहत होते, त्यामुळे ही बातमी त्यांच्यासाठी दिलासा देणारी आहे.